बाळा, तुझ्या जीवनात तू खूप दुःख, अपमान सहन केलेले आहेस. कधी तुझ्या प्रयत्नांची लोकांनी थट्टा देखील केलेली आहे. कधी तुझ्या मनातील प्रामाणिकपणावर लोक हसले. कधी तुझ्या कष्टांना त्या लोकांनी किंमत दिली नाही. सर्वांनी षडयंत्र रचून तुला चारही बाजूनी घेरून तुझ्यावर आरोपांचे बाण मारलेले आहेत. तुझी चारही बाजूनी कोंडी केली. तुझ्या प्रत्येक गोष्टीला, तुझ्या प्रत्येक शब्दाला खोटे समजले. सर्वांनी मिळून तुझा मानसिक, शारीरिक त्रास केला. तुमचे जगणे तुम्हाला नको नकोसे करून टाकले. त्या सर्व अपमानांनी तुम्हालाच तुमच्या स्वतःची लाज वाटू लागली की एवढे सगळे काय काय आणि का माझ्यासोबत घडले. एकामागून एक आरोपांचे प्रहार तुमच्या ओळखीतील, तुमच्या जवळील तसेच अनोळखी लोकांनीही तुमच्यावरती आरोपांचे बाण सोडले. तुम्ही त्या सर्व गोष्टींनी पूर्णपणे हतबल, लाचार झाला. तेव्हा त्या परिस्थितीतून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी, तुमची मदत करण्यासाठी कोणीच पुढे येत नव्हते. या तुमच्या अपमानांनी, त्या कटू शब्दांनी तुमचे मन, तुमचे आयुष्य हे पूर्णपणे विस्कळीत झाले. आजही जरी कधी तुमच्या कानांवर, तुमच्या मनावर त्या आरोपांचे ते आवाज ऐकायला येतात, झोपेतसुद्धा तेच वाईट दृश्य तुम्हाला दिसतात, तुम्हाला त्रास देतात. तो तुमचा झालेला अपमान खूप तुमच्यासाठी असहनीय होता. बाळा, तू तुझ्या आयुष्यात खूप वाईट दिवसांचा अनुभव केलेला आहेस, हे आम्ही जाणतो. बाळा, तुझ्या त्या झालेल्या अपमानांना, त्या वाईट अपमानाने भरलेल्या शब्दांना, त्या वाईट परिस्थितीला तू कधीच विसरू नकोस. त्यांची आग तू नेहमी पेटत ठेव. तुला तुझ्या झालेल्या त्या सर्व अपमानांचा बदला घ्यायचा आहे. त्या सर्व लोकांना तुला प्रत्युत्तर द्यायचे आहे ज्यांनी तुझ्यावर घाणेरडे खोटे आरोप केले, तुझे आयुष्य उद्ध्वस्त केले. त्यामुळे तुझ्या मनात पेटत असलेल्या त्या अपमानाच्या आगीला तू कधीच विझू देऊ नकोस. ती आगच तुला घडवणार आहे, तुला तयार करणार आहे.
ही तुझी लढाई आहे, तुझ्या आत्मसन्मानाची लढाई आहे. ही लढाई तुलाच खेळायची आहे आणि ती तुला जिंकायची देखील आहे, हे तू लक्षात घे. आणि त्यासाठी ही आगच तुला मदत करणार आहे. त्यामुळे आता ही फक्त शांत बसण्याची नाही, स्वतःला सिद्ध करण्याची वेळ आहे. लोकांनी तुला तुझ्या कर्तृत्वावरून हिनवले. तुम्ही काहीही करण्याच्या लायकीचे नाही, आयते खाता, तुमचे काहीही नाही असे हिनावून तुझ्या आत्मसन्मानावर घाव घातला, तुझे सर्वस्व हिरावून घेतले. आता त्या लोकांना तुला प्रतिउत्तर द्यायचे आहे. त्यामुळे ही अपमानाने भरलेली आगच तुला झोपू देणार नाही, तुला आराम करू देणार नाही. आणि बाळा, जेव्हा लोक तुमचा अपमान करतात तेव्हा ते फक्त तुम्हाला शब्दांनी दुखावत नाहीत, तर ते तुम्हाला परीक्षेची संधी देतात, तुम्हाला आव्हान करतात, हे लक्षात ठेव. आणि हीच ती वाक्ये, हेच ते कटू अपमानाने भरलेले वागणे, त्यांच्या टोचणाऱ्या त्या वाक्यांनी तुमच्यातील अभिमान आणि स्वाभिमान हा जागा होतो. हीच ती आग आहे जी तुला पुढे घेऊन जाणार आहे, तुला झोपेतून उठवणार आहे, तुला प्रयत्नशील बनवणार आहे. बाळा, ते क्षण तू कधीच विसरू नकोस जेव्हा तुम्ही अपमान सहन करत होता. त्या क्षणी तुमच्या डोळ्यातून जे अश्रू वाहिले त्या प्रत्येक अश्रूच्या थेंबात एक ज्वालामुखी पेटत होता. त्या आगीला जप. ती आग द्वेषाची नाही, तर ती आग तुझ्या स्वतःला सिद्ध करण्याची आहे. बाळा, हे जग तुला थांबवेल, तुला कमी लेखेल, तू काहीच करू शकणार नाही असे तुला म्हणेल, तुझ्यावर हसेल, पण त्यावेळेस तू खचून जाऊ नकोस. लोकांच्या त्या शब्दांना तू शस्त्र बनव, लोकांच्या टोमण्यांना तू इंधन बनव आणि त्या इंधनाने तुझ्या ध्येयाचा रथ तू पुढे घेऊन जा. बाळा, तुझ्या अपमानांचा बदला तू रागाने घेऊ नकोस, तर तो कर्माने घे, तुझ्या यशाने घे. जेव्हा तू यशाच्या उंच शिखरावर पोहोचशील तेव्हा तोच समाज, तेच लोक तुझ्यासमोर नतमस्तक होतील आणि तुलाही त्या लोकांना तुझ्यासमोर झुकवायचेच आहे, ते देखील तुझ्या यशाने.
हे लक्षात ठेव. आणि बाळा, तू स्वतःला कधीच कमजोर समजू नकोस. समजशील तर तशीच राहशील. तुझ्यात तुझ्यातील ती अपमानाची आगच तुझ्यात जिद्द निर्माण करेल आणि ती जिद्द तुझ्या वाटेत येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यांना मोडून काढून स्वतःचे साम्राज्य, स्वतःचे अस्तित्व तुझे तयार करणार आहे. होय बाळा, हे सर्व तुझ्या अंतरात्म्याच्या शक्तीमुळे, तुझ्या जिद्दीमुळे, तुझ्या कठोर परिश्रमामुळे तुला साध्य करायचे आहे. तुला तुझ्या अपमानांचा बदला घ्यायचा आहे. त्यामुळे आता तू थांबू नकोस. ती आग तू विझू देऊ नकोस. ती आग विझवाल, तुम्ही शांत राहाल, फक्त रडतच बसाल तर तुम्ही स्वतःच त्या लोकांना बरोबर सिद्ध कराल. ते लोक तुमच्याबद्दल जे बोलत होते त्यांना तुम्ही बरोबर सिद्ध कराल. त्यामुळे बाळा, आता थांबू नकोस. तुला खूप पुढे जायचे आहे. तुझ्या अपमानांचा तुला बदला घ्यायचा आहे. तुझ्यावर झालेले आरोप फक्त तुझे यशच मिटवू शकणार आहे, हे तू लक्षात ठेव. तुम्ही एकटे काहीही करू शकणार नाही. हा जो त्या लोकांचा भ्रम आहे तो त्यांचा भ्रम तुला मिटवायचा आहे. तुझी लढाई तुलाच खेळायची आहे आणि ती तुला जिंकायची देखील आहे. आणि बाळा, तू घाबरू नकोस. ही तुझी आई तुझ्या या लढाईत नेहमी तुझ्या सोबतच आहे. तुझ्यावर खूप अन्याय झालेला आहे. तुझ्या या लढाईत या ब्रह्मांडाच्या शक्ती देखील तुझी साथ देत आहेत. त्यामुळे स्वतःला एकटे समजू नकोस. तुझ्यातील ती धगधगती आगच तुला तुझ्या ध्येयापर्यंत पोहोचवणार आहे आणि तू तुझ्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचणार. तुझ्या अपमानाचा तू बदला नक्कीच घेणार. तुझ्यावर अन्याय आरोप करणाऱ्या लोकांना तू तुझ्या पायाशी नक्कीच झुकवणार. हा आमचा तुला आशीर्वाद आहे. काळजी करू नकोस, विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. अपमान हा यशाच्या वाटेवरील एक टप्पा असतो. जो अपमान सहन करतो, त्या अपमानाला स्वतःची ताकद बनवतो, तोच खरा ध्येयवान असतो. कारण अपमानातूनच माणसाला कळते की अजून किती दूर जायचे आहे.
त्यामुळे तुमच्या अपमानाला तुमची ताकद बनवा, तेव्हाच तुम्ही तुमचे ध्येय हे गाठू शकता. बाळा, आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत. जगाने जरी तुला नाकारले तरी तुला आम्ही आमच्या कुशीत घेतलेले आहे. आम्ही तुझा हात घट्ट धरलेला आहे. आम्ही कधीच तुला एकटे सोडणार नाही. तू फक्त असेच आमच्याशी घट्ट पूर्ण विश्वासाने जोडून राहा. हे जग एक मायाजाळ आहे. हे कलियुग आहे. इथे कोणीच कोणाचे नाही. इथे सगळीकडे फक्त खोटेपणा आणि स्वार्थीपणा आहे. या जगात सत्य फक्त एकच आहे आणि ते म्हणजे आम्ही. तू जर आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून आमच्यासोबत जोडून राहिला तर तुमच्या जीवनावर जी अंधाराची सावली आहे ती पूर्णपणे मिटून जाणार. बाळा, तुझ्या त्या अपमानाच्या आगीतून तुला कोणाचेही नुकसान करायचे नाही. तुला तुझे कर्म वाईट करून घ्यायचे नाही. त्या लोकांनी त्यांचे कर्म वाईट केलेले आहे. त्यांच्या वाईट कर्माची शिक्षा त्यांना ही मिळणारच आहे. पण तू त्यांचे वाईट करून तुझे कर्म वाईट करून घेऊ नकोस. त्या तुझ्या त्या अपमानाच्या आगीला तुला तुझ्या प्रयत्नांना, तुझ्या कामामध्ये, तुझ्या साधनेमध्ये तुला लावायचे आहे. ती आग तुला जाळणार नाही तर तुला उजळवणार आहे. बाळा, जेव्हा तुला तुझ्या झालेल्या त्या अपमानाचे दृश्य तुझ्या डोळ्यांसमोर दिसू लागेल, ते आरोप तुझ्या कानांवर घुमू लागेल, तेव्हा स्वतःला सांग, आता मला स्वतःला सिद्ध करायचे आहे. मला आता थांबायचे नाही. पण बाळा, हे सिद्ध करणे इतरांना दाखवण्यासाठी नको, तर तुझ्या स्वतःला ओळखण्यासाठी असू दे. कारण खरा विजयी तोच होतो जो अपमानातून प्रेरणा घेतो आणि आपल्या शांततेने इतिहास घडवतो. बाळा, आम्ही तुला पाहत आहोत. तुझ्या आतमध्ये एक ज्वाला पेटलेली आहे, ती तू विझू देऊ नकोस. तीच तुझ्या यशाची ज्योत आहे. त्या आगीला प्रेम, संयम आणि विश्वासाने तू दिशा दे. मग बघ, एक दिवस ते सर्व लोक ज्यांनी तुला कमी लेखले तेच तुझ्या पायाशी नतमस्तक होतील. तुझ्या अपमानांची राख ही तुझ्या यशाची शाल होईल. तू फक्त शांत राहा, नेहमी कार्यरत राहा. तुझे प्रयत्न सातत्याने आणि प्रामाणिकपणे करत राहा आणि पूर्ण विश्वास ठेव.
आणि तू काळजी करू नकोस, आम्ही तुझ्या प्रत्येक पावलांसोबत आहोत. बाळा, तुझा झालेला अपमान तू विसरू नकोस, पण त्याचे दुःख तुझ्या मनामध्ये ठेवून तुझ्या स्वतःला तू त्रास करून घेऊ नकोस. त्या अपमानाच्या आगीला तुझ्या कामामध्ये तू लाव, ती तुला पुढे घेऊन जाईल आणि त्या आगीच्या प्रकाशात तुझे ध्येय हे अजून उजळून निघेल. बाळा, स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. तुझ्या अपमानातून तू प्रेरणा घे. तू असेच पुढे पुढे चालत राहा, कारण विजय हा तुझ्या चरणी आहे. विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल, आजच्या या संदेशातून तुम्हाला जर प्रेरणा मिळाली असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्याबरोबर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.